पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर. सोमनाथ स्वाभिमान पर्व अंतर्गत ओंकार मंत्र जपात होणार सहभागी. विशेष ड्रोन शोची करणार पाहणी. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 28 जानेवारीपासून सुरू होणार. पहिल्या टप्प्यात 13 फेब्रुवारीपर्यंत आणि दुसऱ्या टप्प्यात 9 मार्च ते 2 एप्रिलपर्यंत होणार कामकाज. अंमली पदार्थांविरुद्ध देशव्यापी सामूहिक मोहिमेला येत्या 31 मार्चपासून सुरुवात होईल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची घोषणा. विकसित भारत युवा नेत्यांच्या संवादाच्या दुसऱ्या आवृत्तीचं आज केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी केलं उद्घाटन. विश्व हिंदी दिवसानिमित्त आज जगभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संयुक्त जाहीरनाम्याचं पुण्यामध्ये प्रकाशन. विकासाच्या 8 स्तंभांवर आधारित अष्टसूत्री प्रगती आणि अष्टावधानी नेतृत्वावर जाहीरनाम्यात भर. राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकांचा प्रचार शिगेला. भाजपा नेते देवेंद्र फडणवीस आणि उद्धव राज ठाकरे बंधू यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फेरी. आणि निहाल सरीन या 21 वर्षांच्या युवा ग्रँडमास्टर बुद्धिबळपटूनं टाटा स्टील रॅपिड बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद पटकावून रचला इतिहास. विश्वनाथन आनंद, अर्जुन एरिगसी सारख्या दिग्गजांवर.